जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीयड्राव फाटा सन सिटी रो हाऊस बंगला येथे राहणारे श्री संजय कवले, सौ सुनीता कवले, चिरंजीव सत्यजित कवले व चिरंजीव सुयश कवले यांनी नुकताच उज्जैन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग वगैरे ठिकाणचा 3 दिवसांचा 2200 किलोमीटर दौरा करून परत आले. सत्यमुख परिवारातर्फे त्यांनी केलेल्या देवदर्शनाचा लाभ आम्हा सर्वांना व शेजारा पाजारांना मिळू दे ही श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
प्रलयं प्रलयं दुष्कृत वलयं प्रबलं प्रचलं दुर्दम निलयं असनिपात अजस्र प्रकरं तिमिरलोक समवाकारं गर्జించే పర్జన్యం ఘోరాతి ఘోర దౌర్జన్యం అనవతరం ఆతని వేట ప్రమాదాలకు సయ్యాట.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.